नमस्कार, मी ॲडव्होकेट Neelima Mysore. न्यायवाणी प्रत्येकासाठी सहज भाषेत या माझ्या ऑडिओ मालिकेत आपलं हार्दिक स्वागत. इथं आपण न्यायालयीन निर्णय, कायद्याची मूलभूत माहिती आणि समाजहिताचे विषय अगदी सोप्या भाषेत उलगडून समजून घेणार आहोत. आजच्या न्यायवाणीच्या भागात आपण अशा एका उपयुक्त आणि दिलासादायक योजनेबद्दल बोलणार आहोत की जी वयोवृद्ध नागरिकांसाठी फारच महत्त्वाची ठरणार आहे. अनेकदा वयोवृद्ध असल्यामुळं लोक मृत्यूपत्र करतात, परंतु त्यांना रजिस्टर करायला रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाणं मुश्किल होऊन बसतं. तर त्यासाठी घरीच इच्छापत्र रजिस्टर्ड करा अशी योजना आता चालू केलेली आहे. कोणी तर महाराष्ट्राच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागानं, आणि त्यांनी ही ज्येष्ठ नागरिकांना इच्छापत्र नोंदवण्यासाठीची घरपोच सेवा देण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. पुणे शहरात तर त्याची अंमलबजावणी पण चालू झाली आहे आणि सोनाश्रय वृद्धाश्रम येथे त्याची पहिली अंमलबजावणी पण यशस्वी झाली. इच्छापत्र म्हणजे मृत्यूपत्र हे तर माहिती आहे आपल्याला, म्हणजेच वसीयतनामा. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याची संपत्ती कोणाला मिळावी याविषयीचा कायदेशीर दस्तऐवज. अनेकदा काय होतं, वाद, गैरसमज, नात्यांमधला तणाव हे जे निर्माण होतो तर ते असे इच्छापत्र नोंदवले नसल्यामुळे होऊ शकतो. त्यामुळे वेळेवर आणि योग्य ते इच्छापत्र तयार करणं हे अत्यंत आवश्यक आहे. या नव्या उपक्रमाअंतर्गत एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला इच्छापत्र नोंदवायचे असेल आणि ती ज्येष्ठ व्यक्ती रजिस्ट्रेशन ऑफिसपर्यंत जाऊ शकत नसेल तर घरपोच सेवा उपलब्ध करून घेऊ शकतो. कशी ते आपण बघूया. यासाठी <clears throat> एक लिखित अर्ज आणि एक डॉक्टरांचं प्रमाणपत्र की ज्यामध्ये संबंधित व्यक्तीचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य ठीक असल्याचं नमूद केलं असेल, हे दोन डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत. ह्या डॉक्युमेंट्ससह म्हणजे सर्टिफिकेटसह अर्ज सादर केल्यानंतर रजिस्ट्रार म्हणजे उपनिबंधक जो असतो तो दोन तीन दिवसाच्या आत भेटीची वेळ ठरवतो आणि या घर भेटीसाठी रुपये तीनशे फक्त इतकं शुल्क आकारलं जातं. लक्षात घ्या, आपल्याला पन्नास पन्नास हजार, पंच्याहत्तर हजार, लाख लाख रुपयापर्यंतसुद्धा काही काही लोकांना खर्च आलेला आहे रजिस्ट्रारला घरी बोलावून त्याचं म्हणजे त्याच्या सर्व्हिसेस घेण्यासाठी. पण स आता ही ही जी सोय केलेली आहे ती फक्त रुपये तीनशेच्या आकारामध्ये केलं जातं, आ आकारलं जातं. आणि नोंदणी प्रक्रियेसाठी एक गोष्ट नक्की आहे की ह्या नोंदणी प्रक्रियेसाठी इच्छापत्र करणाऱ्या व्यक्तीनं नोंदणीच्या दरम्यान उपस्थित राहणं बंधनकारक आहे आणि तो संपूर्ण नोंदणीचा व्हिडिओ काढून उपनिबंधक कार्यालयात सादर करावा लागतो. अर्थातच त्यासाठीचा खर्च वेगळा असेल. हा उपक्रम ज्येष्ठ नागरिकांना स्वाभिमानानं, सुस्पष्टपणानं आणि कायदेशीर मार्गानं आपल्या संपत्तीबद्दलचे निर्णय घेण्याची मुभा देतो. अधिक माहितीसाठी सारथी हेल्पलाईन केंद्र म्हणून आहे, तिथं तुम्ही संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर आहे आठ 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 शून्य शून्य सात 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 सात, eight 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 zero zero seven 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 seven. त्याचा जरूर फायदा करून घ्या. विचारून तरी घ्या की काय प्रोसिजर आहे, कसं चाललेलं आहे. कारण मी जे तुम्हाला माहिती देते हे पेपरमध्ये आलेल्या माहितीच्या आधाराने देते. त्यामुळे तुम्ही ते प्रत्यक्ष फोन करून विचारून जर उलट तुम्ही मला सांगितलं तर मला अजून काही मदत करता येऊ शकते तुम्हाला. ठीक आहे, आता न्यायवाणीच्या पुढील भागात आपण आणखी एक महत्त्वाचा कायदेशीर विषय समजावून घेऊ. तोपर्यंत लक्षात ठेवा, कायदा कठीण नाही, तो स्पष्ट असतो, म्हणून समजून घेण्यासारखा असतो. धन्यवाद.